नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते हिरवी चटणी. ती चटणी आहे पुदिना आणि कोथिंबीर यापासून. पुदिनाचा स्वाद या चटणीमध्ये फार सुंदर लागतो, तर ती चटणी मी करणार आहे. ही चटणी कशाशीही तुम्ही खाऊ शकता, चाटबरोबर आणि खूपच छान लागते. भेळेमध्ये घालू शकता किंवा इतर चाटबरोबर दहीवड्यावरती घालू शकता. त्यामुळे अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ती वापरू शकता. आता बघा या चटणीला काय काय लागणार आहे बरं. या चटणीला लागणार आहे पुदिना, कोथिंबीर, जिरं, 15-20 लसणीच्या कळ्या आणि डाळं असतं ना ते आपण चणे वापरतो त्यातले डाळं, नंतर मिरच्या आणि दही. दही इथे मी वापरणार आहे. काही लोकं <coughs> लिंबू पण वापरतात, पण दह्याने चटणी हिरवीगार राहते म्हणून मी दही वापरणार आहे आंबटपणासाठी. मग लागणार आहे मीठ आणि ही साखर. तर आपण हे दळून घेऊया चटणी. कोथिंबीर थोडं डाळामध्ये टाकून घेते. मग जाणार आहे पुदिना, लसणीच्या पाकळ्या, जिरं, कमी जास्त प्रमाणात मिरची करू शकता. मला जरा तिखट आवडते म्हणून मी जास्त घालते आहे. त्याच्यामध्ये जाणार आहे मीठ आणि साखर आणि दही पण ह्याच्यामध्ये घालून घेते. हे सगळं एकत्र करूनच दळायचं म्हणजे छान होते. आता हे मिक्सरमधनं मी दळून घेते. हे बघा चटणी झाली आहे. हे बघा, हां छान दळली गेली आहे. आता मी या बाउलमध्ये काढून घेते ती. ही बघा झाली आहे चटणी. पुदिना आणि कोथिंबीरीची हिरवीगार झाली आहे छान. दोन बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता ही चटणी, ह्या चटणीमध्ये तुम्ही कमी जास्त प्रमाणात काहीही आयटम्स घालू शकता. म्हणजे कोथिंबीर कधी जास्त, पुदिना जास्त, जिरं घालायचं तर घालायचं, दही घालायच्याऐवजी तुम्ही लिंबू घालू शकता.
आणि मीठ आणि तिखट आणि साखर हे तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामुळे त्याला काही प्रमाण असं नाही आहे, पण ही चटणी पुदिन्यामुळे अतिशय स्वादिष्ट लागते, चविष्ट लागते. त्यामुळे ही चटणी तुम्ही करून बघा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेवटपर्यंत बघितलाच असेल. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, जरूर करा आणि असं माझ्या चॅनलला पाहत राहा. धन्यवाद.